shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आज सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, पितृदोष, अडचणी, संकट, इडापिडा, अलक्ष्मी हे घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
प्रेस करा.
आपल्याला हा जो उपाय आहे तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ज्यांना काही कारणास्तव ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्यांनी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालणार आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रहदशा चांगली नसेल, कोणी वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावर टाकलेला असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. जसं की आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतो, आजारपण येतं, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, मुलं वारंवार आजारी पडत असतील किंवा नवरा बायकोचं भांडणं होत असतील, घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा राहिला नसेल, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तर कापूरदानी घ्यायची आहे की तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक वेळी सांगते की कोणत्याही उपायामध्ये आवर्जून भीमसेनी कापूरच वापरत जा, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला तीन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि एक लवंग घ्यायची आहे. ही हिरवी वेलची आणि जे लवंग आपण घेणार ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे आहेत. त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता तीन वेलची आणि एक लवंगसुद्धा आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायची, त्याचबरोबर थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्येच हा उपाय करायचा. आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने हा कापूर जो आहे कापूरदानीतला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हा कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरतीही म्हणायची आणि आरती म्हणता म्हणता जे आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या सर्व देवांची आरतीही करून घ्यायची आहे. जी पण आरती तुम्हाला माता लक्ष्मीची येत असेल किंवा तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही फक्त आरती केली तरीही चालणार आहे. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडा पिडा आहे, करणी बाधा आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायची आणि त्यानंतरच आपल्याला ह्या उपायाला सुरुवातही करायची. आरती करताना आपल्या घरातले सर्व सदस्य तिथे हजर असणं गरजेचं आहे.
आरती करून झाल्यानंतर आपल्याला ही जी पंती आहे ती संपूर्ण घरामध्ये फिरवायची. फिरवताना निरंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये फिरवायचे. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरनंसुद्धा आपल्याला सात वेळा ही जी पंती आहे ती उतरवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्याच्याबरोबर मधोमध आपल्याला ही पंती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा आपण कापुराबरोबर ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण निका नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, अडचणी आहेत, अलक्ष्मी ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कापूरदानीमध्ये ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन टाकून द्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.